आपण पाहत आहात Press Media News.
मोहोळ तालुक्यातील जलजीवन पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईन व विहिरी प्रत्येक गावामध्ये बोगस कामं झाली आहेत. याला जबाबदार ग्रामसेवक, सरपंच, ठेकेदार या तिघांच्या डोक्यावर हात ठेवणारे मोहोळ पाणीपुरवठा अधिकारी शेख साहेब जबाबदार आहेत. काही ग्रामपंचायत गावांमध्ये 40 लाख रुपये शासनाचे उचललेले आहेत. त्यांच्यामध्ये विहिरीची पाईपलाईन कुठेही केली नाही, फक्त कागदोपत्री दाखवले. आष्टी गावामध्ये पाईपलाईन केली नसल्यानं भीम टायगर सेनेचे अध्यक्ष यांनी मोहोळ पंचायत समितीत बेमुदत आंदोलन चालू केलंय. जोपर्यंत पाणी पुरवठा अधिकारी शेख साहेब, ठेकेदार, ग्रामसेवक, सरपंच यांना निलंबित करून फौजदारी गुन्हे दाखल व्हावे अशी जनतेची मागणी आहे मोहोळ तालुक्यात. रिपोर्टर सूरज पारवे.
त्यानंतर तहसीलदार साहेबांनी पत्र दिलं. मग तहसीलदारचं पत्र कुठे आहे?
तिसरी.
तहसीलदार साहेबांनी याच्यामध्ये पत्र असं दिलेलं आहे, मोहोळच्या आष्टी तालुका टायगर सेने यांची संघटना व सामाजिक सगळं प्लॉट वाटप करणे, परंतु प्लॉट अद्याप संबंधित ताब्यात घेण्यात आलेला नाही. या अधिकाऱ्याकडून वारंवार पाठपुरावा
काय?
तरी तरी सध्याना हे टाकीचे बांधकाम करणे अंदाजपत्रक निर्माण परवानगी घेतली आवश्यक असेल. परवानगी घेतली नसल्यास सदर प्रकरण माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे पाठवण्याच्या नियमानुसार टाकीची परवानगी घेऊन सदर ठिकाणी टाकीचे बांधकाम करावे. आता यांनी चार कार्यालयाचे NOC आणली, बरोबर? मला वाटतं चार विभागाचे आणली, बाकीच्या विभागाचे NOC आणली नाही, बरोबर आहे. ते आणून हे प्रस्ताव दाखल करून तुम्ही कलेक्टर साहेब ही सगळी मंजुरी द्यायला बसले. तुम्ही प्रस्ताव दाखल करा. कलेक्टर साहेब म्हणतात की मी तुम्हाला विदिन एक आठवडा 15 दिवस तुम्हाला मी मान्यता देतो.
सरपंच त्याचं काम आहे, देत नाही तर तुम्ही घ्यायचं त्याच्यावर मागं.
अरे बाबा, 1.5 वर्ष झालं ही पाठपुरावा चालू आहे.
शेख साहेब नमस्कार, मी पत्रकार भैया साहेब कांबळे. मी यांची बाहेर आता घेतली. तुमचं म्हणणं काय असणार आहे मला सांगणार का? म्हणजे मी यांचं झालंय ना?
सांगतो सांगतो, यांची चर्चा उद्या, यांची चर्चा उद्या, मग आपण बोलू.
तुम्हाला आता ही सगळं दिल्याशिवाय मंजूर होत नाही, बरोबर आहे का?
मंजूर होत नाही विषय नाहीये. टाकी आता मला सांगा, आपण विहीर आपण नवीन विहीर
थोड्या सांगा
विहीर आपण खोदल्यानंतर टाकी आपण कुठं बांधणार आहे, तिथपर्यंतची पाईपलाईन आपल्याला ते अंतर तर माहीत पाहिजे का नको? ते अंतर जर माहीत नसेल तर आपण हे वर्किंग एस्टिमेट कसं करणार? ते सुधारित अंदाजपत्रक कसं करणार आपण? तुम्ही मला सांगा.
जागा फिक्स झाली.
विहीर स्पॉट आहे त्या विहिरीचा
अहो, त्याला पाणी नव्हतं ना सर.
आता एस्टिमेट करताना पण
आहे हे काम करायचं आहे.
आम्ही त्या विहिरीचं खोली करूनच तिला जर पाणी लागलं तर टाकी बांधणार गाव.
आता ह्याच्यात कुठे एस्टिमेट सर?
अहो, त्या अस्तित्वाची विहीर आहे, अस्तित्वाच्या विहिरीला खोलीकरण असतो.
37 लाख रुपये बिल काढला भाऊसाहेब.
ऐका की, आहे या विहिरीला पाणी लागलं तर टाकी बांधणार आहे.
बघा,
अहो, अस्तित्वातली विहीर जी पाणी पुरवठा ऑलरेडी सुरू आहे.
36,80,000 रुपये बिल आहे. कुठल्या बेसवर बिल काढले बघा.
चालू नाही तिथं.
सुरत नाही, तुम्हाला कुणी दिला सुरू म्हणून? त्याचं पाणी पुरवठा 10 वर्ष झालं सुरूच
चालूच नाही तिथं. नाही नाही
आता मागं सरपंचाने दिलं,
नाही त्याच्यावर.
नाही नाही, खोटं.
बॉडीने दिला,
तुम्ही बघा जा, स्पॉट बघा जा.
हे सगळं तर सगळं कारभार आहे ते सगळा.
त्याच्यावरनं तरी एस्टिमेट मंजूर झाला.
तुम्ही आधी काय स्पॉट बघायला पाहिजे हो. ती 10 वर्षाला बंद आहे विहीर ती.
एस्टिमेट त्या हिशोबाने झाला ग्रामपंचायतने सांगितल्याप्रमाणे.
हे असं सगळं
बघा जा. आता काय करा, तुम्ही उद्या स्पॉटला या. त्या विहिरीत मोटर आहे का बघा, चालू आहे का बघा. जर असेल तर ती चालू करा, नसेल तर ती काय तुमचे जे पैसे तुम्ही
मला हे बघा, मी तुम्हाला काय सांगितलं, आता जसं मला विहिरीचं त्यांनी मागणी अर्ज दिला, बरोबर आहे. त्याच्यानंतर मला टाकी कुठं बांधायची हे जर मला मिळालं तर हे सोलारीचा अंदाजपत्रक करता येईल मला. तुम्हाला विहीर द्यायसाठी तर आम्ही गेलो होतो गावात.
टाकी आपल्याला पहिली सरकारी टाकीवर माळावर, या टाकी कशी आपल्याला टाकी बांधायची आहे.
हा, मग तसं ठराव द्या म्हणून मी ग्रामपंचायतला मागच्या 6 महिन्यापासून रिक्वेस्ट करतो.
ती आता आम्ही एक करणार आहोत. तुम्हाला सांगतो, जी कोण काय अडवत चालतंय, ती काय करतंय ना, त्याचा पहिला पाय मोडणार आहोत.
हम्म.
गावाच्या एकाच्यासाठी जर कोण जर अडथळा करत असेल, पहिला त्याला पंगळा करणार, त्यानंतर ही पुढची प्रोसिजर चालू करणार. तुम्ही जे आता आम्हाला एक उत्तर द्या साहेब, जी बिल जी काढले 37 लाख रुपये 2 वर्ष झाले, बरोबर आहे?
बरोबर.
ह्याच्यावर कुणी रिॲक्शन घेतली का? ह्याच्यावर घेतली नाही.
नाही
समजी गप आहे, ज्याला मिळाले त्याला भेटते, त्याला काय करायचं त्याला पैसे भेटून खिशाने बसलेले. ह्यात आमच्या गावाचं नुकसान आहे.
नाही नाही, आता ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरने हे पैसे घेतलेले आहेत त्यांनी ते काम करणारच आहे ना.
कुठल्या कामाच्या अंतर्गत नेते नेते कुठल्या कामाच्या अंतर्गत तुम्ही पैसे बिल काढलेले आहेत?
हा, तेच की आमचा हीच मागणी आहे.
त्याची माहिती माहिती आहे का आपल्याकडे?
आमचं काय पत्रकार साहेब माहित आहे का, जल जीवन योजनेचे अद्यापात 1 टक्काही काम नाही गावामध्ये. आणि 2 वर्ष झाले गावामध्ये 37 लाख रुपये बिल उचललं आहे आष्टा गावामध्ये सर.
कोणत्या गावामध्ये?
कुठलंही काम नाही अद्याप 1 टक्का सुद्धा. ह्यांनी जर अधिकारी साहेब आले, तिने हे जर दावलं बाबा आम्हाला इथं काम केलंय म्हणून, आम्ही काय आमची तक्रार मागे घ्यायला तयार आहोत. कामच नाही सर कुठलंच. 37 लाख रुपये बिल काढलेलं आहे. त्याचं बिल आहे बघा, पहिलं आहे 16,53,579 रुपये. दुसरं बिल आहे 20,26,510 रुपये.
आणि एक टक्काही काम सर झालं नाही. 2 वर्ष झालं, कुणालाही काय माहिती नव्हतं. मला माहिती झाल्यानंतर
अध्यक्ष, ह्या बिलावरती किंवा बिलं काढताना हे अधिकारी होते का किंवा कोणते अधिकारी होते?
समिती अधिकारी होते का?
हो, समिती.
मग हे अधिकारी समितीचे असते तर मग तिथं कामच नाही झालं तर बिल कसे उचलले मग?
त्यांनी मग तीच आमचं बी काय म्हणणं आहे माहिती आहे का, गावकऱ्याशीच किती जणांना असं फसवणार आहात तुम्ही?
मग अधिकारी न बघता बिलं काढले का?
हो, कुणालाच माहिती नाही.
काय नाही असेल तर बिलं काढते.
कुठल्या गावाला विश्वास, सरपंच विश्वासात नाही, गावातला ग्रामसेवक असाच, सर्व अधिकारी मिळून यांनी घपला केलेला आहे. आम्हाला शेख साहेबाविषयी काही हरकत नाही. ज्यानं बिल काढले त्याच्यावर एक कारवाई व्हावी.
ग्रामसेवक आहे. ग्रामसेवकचं नाव?
ग्रामसेवक आता ती कुठला ग्रामसेवक आहे बघावं लागेल ना त्याच्यामध्ये.
साहेब का? हा?
त्या काळात ना आता ग्रामसेवक कोण आहे बघावं
बघावं लागेल कोण आहे ते, काय आहे ते.
आता चालू सरपंच कोण आहेत?
चालू सरपंच आता सोंडगे आहेत, लक्ष्मीबाई राहुल सोंडगे.
त्यावेळेस कोण होते?
त्यावेळेस सोदरबाई दादाराव खरात होते. सर, हे गावाला पाणी
सगळे अधिकारी हीच नाही, कुठल्याही शासकीय काम बिल काढताना इथं बसूनच काढते, स्पॉट कुठलाही बघत नाही.
कुठल्याही अधिकाऱ्यांनी सांगता तुमचा आता
आतापर्यंत सगळेही ग्रामपंचायती काम आहेत.
बरीच आहेत ग्रामसेवक त्यांनी बघा पाहिजे की गावामध्ये बाबा खरंच की बाबा ही बिलाची काय कोणी गेले का सांगा मला?
ऑफिसमध्ये बसूनच काढते. अजिबात कुठला स्पॉट बघत नाही, सगळीच कामं चालू आहेत. आता चालू कामं ती सगळी तसंच आहे. स्पॉट बघाय म्हणले तर तुम्ही तक्रार द्या म्हणते डायरेक्ट.
विस्तार अधिकारी गेले ते.
आता तुम्ही सांगा, तुमचे ग्रामपंचायत स्तरावरची जे काय निधी येतात वरनं, ते खर्ची झाली का? ते खर्ची होण्यासाठी काय अडचण आहे? जसं आता जलजीवन मिशनला मला ठराव भेटत नाही, तसं तुमच्या जे काय वरच्या योजना आहेत, व्हिडिओ पंचायत समितीला येणार आहे.
सध्या कुठलं कामच चालू नाही, कुठल्या सगळ्याच कामाला अडवणूक.
अडचण जातात. कोण करते अडवणूक?
कुठल्या तक्रारी काढा ना तुम्ही.
तक्रार काढा ना त्याची. आणि आम्ही काय करणार आहे, एक प्रशासनाला पोलीस स्टेशनला बी आम्ही सांगितले PSIला की बाबा.